कोल्हापूर शहरातील भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे लहान मुलं, महिला तसंच नागरिकांचं जीणं मुश्किल होऊन बसलंय. त्यामुळे कोल्हापूर महापालिकेनं शहरातील भटक्या कुत्र्यांचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी कोल्हापूर जिल्हा शहर महिला काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. याची दखल घेतली नाही तर शहरातील सर्व भटकी कुत्री महापालिकेच्या चौकात आणून सोडली जातील असा इशारा यावेळी देण्यात आला. याबाबतचं निवेदन अतिरिक्त आयुक्तांना देण्यात आलं. कोल्हापूर शहरात सात हजारांपेक्षा अधिक भटकी कुत्री आहेत. लहान मुलं, महिला, नागरिक तसंच वाहनधारकांना या भटक्या कुत्र्यांचा त्रास नेहमीच होतोय. या भटक्या कुत्र्यांचे हल्ले होण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार या भटक्या प्राण्यांची व्यवस्था निवारागृहात करणं गरजेचं आहे. मात्र शहरात अपुरी निवारागृह असून निर्बीजीकरण मोहीम प्रभावीपणे राबवली जात नसल्याचा आरोप कोल्हापूर जिल्हा शहर महिला काँग्रेसच्या वतीनं करण्यात आला आहे. या भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांना होणारा त्रास थांबावा तसंच शहरातील भटक्या कुत्र्यांचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी कोल्हापूर जिल्हा शहर महिला काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन आज महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना देण्यात आलं. याबाबत येत्या तीन महिन्यात निर्णय घेतला नाही तर शहरातील सर्व भटकी कुत्री गोळा करून ती महापालिकेच्या चौकात सोडण्यात येतील असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी मैत्री संघटनेच्या सुहासिनी आळवेकर यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या उद्धट वर्तनाबद्दल आक्षेप घेत तक्रार नोंदवली. यावेळी महापालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील, कोल्हापूर जिल्हा शहर महिला काँग्रेसच्या भारती पवार, सरला पाटील, माजी महापौर स्वाती येवलुजे, उमा बनछडे, वेदवती मोहिते, वैशाली महाडिक, पद्मजा भुरके, पूजा आरडे, विद्या निंबाळकर, उज्ज्वला चौगले, वैशाली जाधव, सुमन ढेरे, वहिदा सौदागर, अलका सनगर, स्नेहिता उल्पे, रोहिणी साळोखे, वैशाली पाडेकर यांच्यासह पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.